नमस्कार, मी कल्पना नवीन एक रेसिपीमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. खूप सोप्या पद्धतीमध्ये उपवासाचे डोसे बनवून दाखवणार आहे. उपवासाची बटाट्याची भाजी पण बनवून दाखवणार आहे आणि खास तोंडी लावण्यासाठी मिरच्या पण तळायच्या आहे आपल्याला. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. नेहमीच आपण आहे ना साबुदाणा वगैरे बनवतो, पण आज थोडीशी वेगळी पद्धत आहे. चला, आपला उपवास आहे शिवरात्रीचा, त्याच्यासाठी इथे मी हा पदार्थ बनवलेला आहे. नेहमीच आपण साबुदाणा खिचडी वगैरे बनवतो, पण आज थोडंसं काहीतरी वेगळं बनवायचं आहे आपल्याला आणि तुम्ही पण नक्की करून बघा, तुम्हाला पण आवडेल. अगदी लुसलुशीत जाळीदार असे इथे आपले डोसे तयार झालेले आहे आणि खूप सोप्या पद्धतीमध्ये बटाट्याची भाजी पण, मुलांना बटाट्याची भाजी पण खूप आवडते. अजिबात वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. एक वाटी भगर घेतलेली आहे उपवासाची, हे बघा. आता त्याच्यानंतर अर्धी वाटी साबुदाणा घेतलेला आहे, हे बघा. आणि आपल्याला दोन भांड्यांमध्ये वेगवेगळा टाकायचा आहे. स्वच्छ आता धुवून घ्यायचा आहे तो. आणि नंतर आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यामध्ये पाणी घालू नये ना. आता तुम्ही सकाळी बनवत असाल ना तर रात्रीच भिजत ठेवायचं आहे, किंवा तुम्हाला रात्री बनवायचं असेल तर तुम्ही सकाळी भिजत ठेवायचं आहे. आता इथे बघा, अगदी थोडंसं आपल्याला साबुदाण्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि भगरीमध्ये ना थोडंसं जास्त पाणी घातलं तरी पण चालेल. हे बघा, स्वच्छ धुवून घेतली दोन पाण्यानं पहिले दोन्ही पण, आणि आपल्याला आता इथे बघा झाकून ठेवायचं आहे. चला, त्याच्यानंतर बघा इथे बघा आता पूर्ण हे बघा रात्रभर झाकून ठेवलं तर ते आता आपल्याला काय करायचंय, हे बघा दोन्ही भांड्यांमधलं दाखवते. साबुदाणा पण सुंदर असा छान भिजलेला आहे, अजिबात पाणी नाही राहिलं पाहिजे, मोकळा मोकळा छान झालेला आहे. हे बघा. चला, त्याच्यानंतर आपल्याला आहे ना आता हे बघा इथे साबुदाणा भिजला का नाही ते पण बघू. हे बघा छान असा भिजलेला आहे. आता आपल्याला आहे ना मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. आता इथे आपली भगर पण छान भिजलेली आहे. हे बघा इथे पण अशी थोडीशी हातावर घेतली ना तर ती बरोबर अशी चुरा होतो तिचा, म्हणजे छान भिजलेली. आता आपल्याला काय करायचं, मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला आता हे छान असं दळून घ्यायचं आहे. पाणी पण जास्त नाही घालायचं, थोडं पाणी घाला. जसं आपण डोसे बनवतो ना तांदळाचे वगैरे, तसेच आपल्याला म्हणजे तसंच बॅटर बनवून घ्यायचं आहे. चला, इथे आता मी छान असं बारीक करून घेते. हे बघा इथे पहिली भगर बारीक करून घेतलेली आहे, थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि या पद्धतीचं ठेवलेलं आहे.
आता इथे बघा साबुदाणा होता तो पण छान बारीक करून घ्यायचा. त्याच्यामध्ये ना साबुदाण्याचे तुकडे राहिले नाही पाहिजे हे लक्षात ठेवायचं. आणि आता इथे एक जीव करून घ्यायचे दोन्ही पण आपल्याला. हे बघा ह्या पद्धतीचं बॅटर ठेवलेलं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण आहे ना चवीनुसार लगेच मीठ घालून घेऊ. हे बघा छान मिक्स करायचं आहे दोन्ही पण. आता इथे मीठ घालून घेतल्यानंतर आहे ना आपल्याला आहे ना आता इथे बघा जे मिक्सरचं भांडं होतं ना थोडंसं त्याला आहे ना बॅटर लागलं तर ना त्याच्यात अगदी थोडंसं पाणी घातलं तर, कारण का ते थोडंसं आहे ना घट्ट होतं म्हणून मीठ पण घालून घेतलं. चला आता मिक्स करून घेऊ. आणि आपण आता जरा वेळ आहे ना झाकून ठेवू, म्हणजे आपला साबुदाणा अजून छान त्याची जी पेस्ट आहे ती फुलेल आणि एकजीव पण होईल, मीठ पण आपलं छान मिक्स होईल. त्याच्यानंतर आहे ना आपण नंतर पुढे डोसे बनवायला सुरुवात करू. आता आपण बटाट्याची भाजी बनवून घेऊ. इथे बघा बटाटे घेतलेले आहे आणि उकडून घेतलेले आणि जरा वेळ आहे ना बटाटे उकडल्यानंतर आहे ना फ्रीजमध्ये ठेवायचे, त्याचं झटपट असं साल निघून जातं. मी आहे ना उकडले आणि फ्रीजमध्ये ठेवले ते. चला आता इथे आपण बटाट्याचं साल काढून घेतलेलं आहे, छोट्या आकाराचेच घेतलेले. आता आपल्याला छोट्या छोट्या इथे फोडी करून घ्यायचे. चला आता इथे बघा सर्व मी बटाट्याच्या फोडी करून घेते. तुम्हाला किती मोठ्या छोट्या हव्या त्यानुसार तुम्ही करायचे. सर्व करून घेतलेले. चला आता कढई तापत ठेवलेली, कढईमध्ये आता तेल घालून घेते, आवडीनुसार तेल घाला. आता तेल घातल्यानंतर आणि ते सर्वात पहिले आपण काय करू, ह्या मिरच्या स्वच्छ धुवून घेतल्या आणि मध्ये पण त्याला आहे ना अशी चीर मारून घेतलेली आहे, म्हणजे अशा फुटल्या ना तर मग अंगावर वगैरे उडती नाही आणि मध्ये पण छान आहे ना अशी चव पण लागते आणि मध्ये पण भाजल्या जातात. कारण का ह्या मिरच्या तोंडी लावण्यासाठी आपल्याला पहिले तळून घ्यायचे, जास्त तिखट नाही, फिक्याच आहे ह्या मिरच्या. हे बघा आपल्याला आहे ना आता झाल्यासारख्याच आहे, काढून घ्यायचे आणि त्याच्यावरती ना आपल्याला लगेच गरम असतानाच मीठ घालायचं आहे. चला त्याच्यानंतर आहे ना अगदी इथे ना दोन मिरच्या तिखटवाल्या घेतलेल्या आहे, त्या पण आता तेलामध्ये घालून घेऊ, तळून घेऊ आपण. अगदी साधी सोपी मी इथे बटाट्याची भाजी बनवणार आहे. आता तुम्ही जिरं खाता असाल तर जिरं घालू शकता, पण मी उपवासाला जिरं घालत नाही किंवा कोथिंबीरही घालत नाही. आता इथे लगेच बटाट्याच्या फोडी घालून घेतलेल्या आहे, लगेच मीठ घालून घेतलेलं आहे. अगदी साधी सिंपल मीठ आणि मिरची घातलेली, जरा वेळ झाकून पण ठेवलं. हे बघा दोन तीन मिनटं चला परत मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा मिक्स झालेलं आहे. आणि आता इथे ना अगदी थोडंसं दोन तीन चमचे शेंगदाण्याचं कूट पण घालून घेते. हे बघा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
लगेच आपल्याला परत एक दोन मिनटं झाकण ठेवायचं आहे, म्हणजे मिक्स होईल छान असं, चव पण छान लागेल. हे बघा झालेलं आहे, इथे बघू शकता. चला साधी सिंपल आपली बटाट्याची भाजी पण इथे तयार झालेली आहे. चला आता आपण ती बाजूला ठेवूया. चला आपलं पीठ पण छान मुरलेलं आहे, आपण आता डोसे बनवायला सुरुवात करू. हे बघा बघू शकता सुंदर असं पीठ आपलं तयार झालेलं आहे. जास्त जर घट्ट असेल थोडंसं अजून तुम्ही पाणी घालू शकता. पहिले तुम्ही करून बघा होतो की नाही, नंतर थोडंसं पाणी घाला, पहिले जास्त पातळ करू नका. आता थोडंसं तव्याला ना तेल लावून घेतलेलं आहे इथे. आता बघू आपण पहिले एक करून बघू कसा येतो की नाही. हे बघा चला आता इथे बघा या पद्धतीने घालायचं आहे बॅटर. आता इथे बघा गोलच आला पाहिजे असं पण काही नाही, कारण का त्याला जाळी पडते त्याच्यामुळे ते थोडंसं आहे ना इकडे तिकडे असं होतं. आणि त्याच्यामध्ये आपण आहे ना साबुदाणा घातलेला आहे, त्याच्यामुळं आपण असं चमच्याने फिरवलं तर ते चमच्याला असं लटकून येतं. हे बघा झालेलं आहे. दुसऱ्या साईडनं इतकी छान मऊ लुसलुशीत होतात, पलटून घेतलेले जाळी पण छान पडलेली आहे, बघू शकता. चला झालेला आहे, हा काढून घेऊया आपण आता लगेच. आता मी परत याच्यावरती दुसरा घालून घेते. हे बघा सुंदर आपले इथे डोसे तयार झालेले आहे, बघू शकता. आणि जाळी पण सुंदर पडते. हे बघा चला पहिला थोडासा इकडे तिकडे गेला तर आता दुसरा थोडासा चांगला आलाय. पहिलं तर काही पहिलं चांगलं येतच नाही, चपाती म्हणा डोसा म्हणा, नंतर हळूहळू ते चांगले येतात. हे बघा झालेला आहे, सुंदर जाळी पडलेली. सर्व डोसे ह्याच पद्धतीने मी बनवून घेतलेले आहे, बघू शकता जाळी पण सुंदर पडलेली आहे. चला उपवास आहे, तुम्ही नक्की करून बघा झटपट रेसिपी. तुम्ही केव्हाही उपवास असला का असं करून बघा, तुम्हाला सर्वांनाच आवडेल, घरामध्ये पण सर्वांनाच आवडेल. आणि सोपी पद्धत आहे, जाळी पण सुंदर पडलेली आहे. चला रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून तुमचे खूप धन्यवाद.